नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आज आपण आपला जो G9 बँगलोरचा प्लॉट आहे त्याच्यासाठी कॅल्शियम आणि बोरान घेऊन आलेलो आहे. आपण एक तसला सिंगल फेज आणि थ्री फेजचा एक कॅपॅसिटर म्हणतोय खोका आणलेला आहे. त्या खोक्यातून आपण टायमिंग सेट केलेला आहे 3 तासाचा आणि तीच आपण खाली पाणी लावलं होतं. 3 तास होऊन गेलेले आणि 3 तास झाल्यावर आज खत सोडायचं होतं, तर आपण खत सोडायसाठी आलो आहे. तर आता आपण इथून आपल्या विहिरीवरून खत सोडून घेणार आहे आणि खत सोडून झाल्यानंतर आपला जो नेडव्याचा प्लॉट आहे त्याला पाणी लावणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा तर इथं खत कालवून घेऊन ह्याच्यात सोडायला चालू करणार आहे आणि तिथून पुढं निडव्याला पाणी सोडून आपल्याला आज दिवसभर काय काय कामं पडतात ते बघणार आहे. मित्रांनो, आता आपण कॅल्शियम आणि बोरान ओतून घेतलेलं आहे आणि आपण डायरेक्ट आता सोडून देणार आहे. इथं अर्धी बॅग आहे, आपण अर्धी बॅग डायरेक्ट 12 किलो 12.5 किलो घेतलेलं आहे आणि 2 किलो बोरान घेतलेलं आहे 2400 झाडासाठी. आता आपलं जेवण हे झालेलं आहे आणि आज आपल्याला आपला जो कांदा आहे त्याच्यातलं ड्रीप जोडायसाठी जायचं आहे आणि ड्रीप जोडायसाठी आपण नळ्या आणलेल्या आहेत, तिथं कडेला दिसते ती. तर नळ्या जोडून आपण आज घ्यायचे आपल्याला. आता इथनं घरनं सगळं सामान एक एक घेऊन जायचं आहे, तिथून पुढं सगळं जोडाजोडी करायची खाली. मित्रांनो, आता आपण खाली कांदा केला तिकडल्या रानात आलेलो आहे आणि आता आपण इथं नळ्या हातरून घेतलेल्या आहेत. सगळ्या नळ्या हातरून आपण इथं इथल्या टीपासून आपण सगळ्या ह्या कांद्याच्या रानात रेन पाईप जोडणार आहे. तर त्यासाठी आपण ही जोडायला आलेलो आहे. तर आता आपण जोडाजोडी करून घेणार आहे सगळे आणि तिथून पुढं आपण रेन पाईप हाताळणार आहे. मित्रांनो, आत्ता वाजलेले 2 वाजले दुपारच्या आणि इथून आपण इकडपर्यंत आणि पलीकडं तिकडं आता निम्मी जोडायची झालेली आहे आपली. आता आता आपण घरी जाणार आहे आणि आपल्याला बोळं पाडायसाठी जे सामान लागतंय ते घेऊन येणार आहे आणि बोळं पाडणार आहे. तर आता आपण घरी आलेलो आहे, जेवण हे झालेलं आहे आणि आता आपण ड्रिल मशीन पण घेऊन आलेलो आहे. ती चार्जिंग लावली आणि आपण सकाळी मोटर चालू केली तर ती आत्ता आपण खत सोडणार आहे जाऊन आणि तिथून पुढं मग बोळं पाडायला जाणार आहे. मित्रांनो, आता आपण मळ्यात आलेलो आहे. कॅल्शियम आणि ह्याच्यात आपण सकाळी ओतून घेतलेलं बोरान, सॉरी बोरान आणि ह्याच्यात ओतून घेतलेलं, तर आता आपण सोडणार आहे. तर गाईज, आता आपण खत सोडून रानात आलेलो आहे आणि खत सोडून झाल्यानंतर आपण हे आपल्या मित्राची ड्रिल मशीन घेऊन आलेलो आहे. आता आपल्याला नळी आपण दुपारपर्यंत जोडून घेतलेली. आपण 7 फुटावर बोळ पाडून घेतोय. इथं 7 फूट म्हणजे इथं जे बोळ पाडलंय इथून 7 फुटाचं अंतर काठी काढलेली आणि इथून आता ही 7 फुटावर इथं बोळ पाडून घेऊन आपण जॉईनर आणि हे लबरा जोडून घेणार आहे. तर आता आपण सध्या पहिल्यांदा तर बोळ पाडून घेतोय आणि तिथून पुढं मग लबरा जोडून घेणार आहे. तर आधी आपण बोळ पाडून घेऊ, तिथून पुढं मग बाकीचं राहिलेलं काम आहे ते करू. मित्रांनो, आता आपण इथून 7 फुटाच्या अंतरावर काठी टाकलेली, इथं असं ड्रिल मशीनने आपण बोळ पाडून घेतो.